नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वडा पाव. चला तर आपल्याला वडा पाव बनवायचा आहे, तर त्याला लागणारे साहित्य बघूया. बटाटे घेतलेले 6 ते 7 मी आणि हे उकडून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेली आहे. चटणी करण्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेले आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. फोडणीसाठी जिरे, मोहरी, थोडीशी हळद, हिंग घेतलेला आहे आणि लाल तिखट घेतलेले आहे. आणि आपल्याला बाहेरचं कोटिंग करायचं आहे, तर कोटिंग करण्यासाठी बेसन पीठ घेतलेले आहे वाटीभर आणि त्यात टाकण्यासाठी आपल्याला थोडासा ओवा घेतलेला आहे, खाता सोडा घेतलेला आहे, चवीसाठी मीठ घेतलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपल्याला बटाट्याची चटणी बनवायची आहे पहिले. तर बटाट्याचे उकडून घेतलेले आहेत. आता हे मॅशरने अशा प्रकारे मॅश करून घ्यायचे आणि बटाट्याच्या फोडी आपल्याला जास्त बारीक पण नाही करायचे आहे. तर आपण बटाट्याची चटणी करून घेऊया, कारण की आता हे बटाटे मी असे बारीक करून घेतलेले आहेत. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मिक्सरमधून हे मी जरा बारीक करून घेते मसाला. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम फुल करते. कढाईमध्ये जास्त नाही तेल टाकायचं, थोडंच तेल टाकायचं आहे. तर छोट्या वाट्यामध्येच घेतलेले आहे. तेल गरम झालेले आहे. आता तेलामध्ये मी मोहरी टाकते. मोहरी पण चांगली तडतडली आहे. आता जिरं पण टाकू त्याच्यात. आता हे कढीपत्त्याचे पानं घेतलेत ना, हे हाताने जरासे असे बारीक करून घेणार आहे, कारण की आपल्याला चटणीमध्ये टाकायचे आहेत. असे कापून जर टाकले ना तर कढीपत्त्याची पानांची टेस्ट खूप छान लागते चटणीमध्ये. थोडंसं हिंग. आता आपण हा मिरची आणि लसूणचा मसाला आहे ना तो याच्यात टाकून घेऊ आपण. गॅसची फ्लेम आता कमी करून देते. आपलं तेल पण चांगलं कडक झालेलं आहे. मसाला आपला करपायला नको तेलामध्ये. आपल्याला मसाल्यात मिरची आणि लसणाचा फक्त कच्चापणा तळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तिखट चटणी आवडत असेल तर तुम्ही मिरची आणि लसणाचं प्रमाण त्याच्यात वाढवू शकता. थोडीशी हळद, लाल तिखट घेतलेली आहे, जरा लाल तिखट टाकते. चला तर आता हा मसाला चांगला परतवला गेला तेलामध्ये. आता हा बटाटा आपण याच्यात टाकून घेऊ. आपल्याला फक्त ही बटाटा बारीक केलेला आहे ना, आपल्याला फक्त मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला हे वडे तेलात तळायचे आहेत. याच्या चवीनुसार आता मीठ टाकून घेणार आहे, कारण की बटाट्यामध्ये आपले हे मीठ चांगलं मिक्स व्हायला पाहिजे.
आणि चवीनुसार थोडीशी कोथिंबीर. आता सध्या बाजारात कोथिंबीर भरपूर प्रमाणात येते, तर आपण जेवढी कोथिंबीर याच्यात घालू तेवढी कोथिंबीरमुळे पण आपली बटाट्याला चव खूप छान लागते. आता मी गॅस बंद करून घेते. आता ही चटणी आपली झालेली आहे. आता याला गार करून घेऊ, कारण की गरम गरम आपल्याला याची गोळे नाही करता येणार. तर आता हे खाली उतरून घेते आणि गार करत ठेवते. चला तर आपली ही चटणी गार होती तोपर्यंत आपण बाहेरचं कोटिंग तयार करून घेऊ. आता मी बेसन पीठ हे गाळून घेते, कारण की अशा गाळणीने जर गाळून घेतलं ना तर आपण पीठ कालवताना त्याच्यात गुठळ्या होत नाही, त्याच्यामुळे असं मी अशा प्रकारे पीठ गाळून घ्यायचं. ते कसं एकसारखं होऊन जातात, त्याच्या गुठळ्या असतात त्या पण मुडून जातात. बाहेरचा असा पाऊस पडत राहिला आणि काहीतरी असं आपल्याला चमचमीत काहीतरी खाऊ वाटतं. तर आता पावसाळा आलाय तर पावसाळ्यामध्ये असं काहीतरी असं चमचमीत खायलाच आपल्याला आवडतं. तर बाहेरचं खाण्यापेक्षा आपण झटपट असे घरातच रेसिपी करायची आणि खायची. आता आपलं हे बेसन पीठ पण आता कालवलं गेलं आहे, गाळून झालं आहे. याच्यात हे थोडंसं मी छोटा चमचाभर लाल तिखट घेतले, लाल तिखट टाकून घेणार आहे, कारण की आपल्या बाहेरचं कोटिंग पण खायला छान लागायला पाहिजे चवीला. ओवा घेतले आहेत, ओव्याची चव चांगली लागावं म्हणून मी हातावर अशी क्रश करून घेणार आहे. ओव्यांमुळे कसं आपल्याला डायजेस्टचा त्याचा त्रास असलं तर ओवा टाकल्यानं त्याच्याने हा त्रास होत नाही. थोडीशी चिमूटभर हळद टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ. आणि खाता सोडा घेणार आहे थोडासा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी. आणि आता हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे वड्यांसाठी बॅटर बनवायचं आहे, तर आपल्याला हे जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं आहे. असं मऊसरच, असं जास्त घट्ट बी नाही, जास्त पातळ नाही, असं वडा आपला चांगला त्याच्यात डीप व्हायला पाहिजे असं आपल्याला बॅटर करायचं आहे. आणि बॅटर हे आपण असं हे मॅशरने आपण एक मिक्स करायचं आणि थोडंसं असं 4 ते 5 मिनटं त्याला असं चांगलं एकसारखं हलवत राहायचं, कारण की आपलं हे बेसन पीठ आहे ना चांगलं त्याच्यातलं हे जे हवा असते हे पीठ असं मस्त मोकळं होऊन जातं. वडा तळताना पण असा मऊसर आपला हा वडा होतो. तर 4 ते 5 मिनटं असं पूर्ण एअर निघेपर्यंत, त्याला आपण बबल्स म्हणतात ना तसं येईपर्यंत असं हलवून घ्यायचं. हे बघा आपली ही चटणी पण पूर्णपणे आता गार झालेली आहे. आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. आणि हे बॅटर पण अशा प्रकारे कालवलेले आहे. हे बघा अशा प्रकारे झाले आणि गॅसवर पण तेल गरम करायला ठेवलेले आहे मी. आता मी याचे छोटे छोटे गोळे करून घेते. थोडेसे हलक्या हाताने चपटे करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आता मी सर्व वडे करून घेते. चला तर आता हे बघा, अशा प्रकारे मी वडे करून घेतलेले आहेत आणि आता तेल पण आपलं गरम होत आलेले आहे. वड्या तळताना आपण गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कारण की तेलात टाकल्याबरोबर आपले वडे वरचं कोटिंग जळायला नको, असं लालसर नको जास्त व्हायला. आता मी चमचाने सोडते. आणि वडा टाकल्याबरोबर आपल्याला त्याला म्हणजे पलटायचा नाही, तळून आपोआप वरती तर अशा प्रकारे त्याला तळून म्हणजे खालून तळू द्यायचं त्याला. त्याच्यात अजून आता दुसरा वडा पण सोडते मी. आता माझ्याकडे आपल्या या कढाईमध्ये 3 ते 4 वडे बसतील, तर मी 3 ते 4 वडे त्याच्यात आता मी तळून घेणार आहे. आपला जो आधी वडा टाकलेला आहे ना, तो मी असा काट्याच्या चमच्याने हा वेगळा करून घेणार आहे आणि हलक्या हाताने असा थोडा पलटून घेणार आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. सर्व वडे आपले हे पलटून घेतलेले आहेत. आता अधूनमधून हे आपल्याला असे तेलामध्ये परतून घ्यायची, कारण की आपल्याला हे सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे. बघा आता आपले वडे तळले गेलेले आहेत. आता त्यांना कलर पण छान आलेला आहे. आता मी हे वडे काढून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे आता मी सर्व बाकीचे राहिलेले वडे पण तळून घेणार आहे. आता आपल्याला वडे म्हटले तर त्याच्यासोबत लाल तिखट आपली लाल चटणी करतात, तर मग लाल चटणी करण्यासाठी मी आता थोडेसे असे हाताने असं सोडून हे तोडून घेणार आहे, असं शेवसारखं जाडी शेव. मग आपल्याला ही गार झाल्यावर त्याची लाल चटणी करायची, कारण वडापाव म्हटलं तर त्याच्यासोबत चांगली चवदार खमंग चटणी पण पाहिजे. असं हाताने सोडून देते. हे उरलेल्या चुऱ्यापासून करतात, पण आपल्याकडे काय असा चुरा निघाला नाही, तर जर चुरा नसला तर आपण अशा प्रकारे हाताने अशी थोडी जाडसर अशी शेव टाकायची आणि पण तळून घ्यायची.
तर आता मी आपली जाडसर शेव केलेली ही पण तळली गेली. आता ही पण आता प्लेटमध्ये काढून घेते आणि गार झाली का मग याची मी चटणी करणार आहे. आपला वडापाव म्हटला तर त्याच्यासोबत आपल्याला मिरची आवडतीच खायला, तर त्याच्यासोबत बी आपण या तेलामध्ये मिरच्या तळून घेणार आहोत. तर मी याच्या झाऱ्यामध्येच ठेवणार आहे आणि अशा या मिरच्या तळून घेणार आहे. चितडे उडतात म्हणून थोडंसं लांब होऊन जायचं, कारण की गरम गरम तेलाची चितडे हातावर उडण्याची शक्यता राहते. तर आता आपल्या ह्या मिरच्या पण छान तळल्या गेल्या तेलामध्ये. आता गॅसची फ्लेम मी बंद करते मी. चला तर आपल्याला चटणी करायची आहे. तर चटणी करण्यासाठी आपल्याला मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. ते किसलेलं खोबरं थोडं टाकून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यात. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचे फक्त मी थोडी थोडी वरची साल काढलेली आहे, बाकी साल तशीच ठेवलेली, कारण की चटणीमध्ये अशाच प्रकारे लसणाच्या पाकळ्या टाकत असतं. आणि जी जाड शेव मी तळून घेतली ना, आता ही गार झालेली आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता ही जाड शेव करून घेतली ना, हे पण टाकून घेतली आणि थोडंसं छोटा चमचा 2 चमचा तेल लाल तिखट टाकते. चवीनुसार त्याच्यात लगेच मीठ टाकून घ्यायचं. आणि त्याच्यात थोडीशी मी चिमूटभर साखर टाकून घेणार आहे. हे बघा. चला तर आता ही मिक्सरला मी फिरवून घेते. चला तर आता गरमागरम वडापाव आपला खाण्यासाठी तयार झाला आहे. आता हे पाव घेतलेले आहेत, पावमध्ये आपण हे वडापाव ठेवणार आहेत. आता हे पावाला असे दोन भाग करून घ्यायचे आपले, चाकूने असा त्याला कट द्यायचा. आणि ही चटणी दळली ना, हे बघा अशा प्रकारे चटणी होती. ही चटणी अशी ठेवून घ्यायची खाली अशी पावावर. असा आपला हा वडा ठेवायचा. पुन्हा ही चटणी याच्यावर अशी भुरभुरायची. आणि ह्या मिरची ही तळलेली मिरची हे फिकट आहे. अशा प्रकारे आपला हा वडापाव खाण्यासाठी तयार. चला तर मग आपला गरमागरम वडापाव खाण्यासाठी तयार झाला आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.